Hi friends, Swati KP व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण ना मराठी ग्रामरचे प्रश्न आणलेले आहेत. GKचे प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर एका आपल्या फ्रेंडची कमेंट आलेली की कोणत्या प्रश्नपत्रिकेतले तुम्ही प्रश्न घेतलाय ते सांगत चला. तर हे आहेत प्रोटेक्शन ऑफिसरचे प्रश्न आहेत, हे ग्रुप सीची पोस्ट आहे, ठीक आहे. तर पहा, पहिला प्रश्न आहे, विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्याचा कर्मणी प्रयोगात रूपांतर करायला सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर ॲन्सर आहे विद्यार्थ्याने अभ्यास करावा. तर कर्मणी प्रयोगामध्ये काय असतं की कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो, बरोबर. त्यामुळे ॲन्सर आहे विद्यार्थ्याने अभ्यास करावा. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पुढील सामासिक शब्दांपैकी द्विगु समासाचं उदाहरण सांगा. तर पहा, त्रिकाल संध्या, कारण पहिला जो शब्द असतो या शब्दातला तो असतो संख्यावाचक शब्द असतो, त्या ठिकाणी असतो द्विगु समास, ठीक आहे. म्हणून या ठिकाणी त्रिकाल संध्या. पुढचा पहा, खरडपट्टी या शब्दास विरुद्धार्थी असलेला शब्द निवडायला सांगितला आहे. तर खरडपट्टी असं म्हटलं की आपल्याला लिखाणाची संदर्भात आहे की काय असं वाटतं. तर विरुद्धार्थी याचा काय आहे पहा, खरडपट्टीचा वाखाणणी करणे, ठीक आहे. नेक्स्ट आहे, गरिबांना आज शिक्षण घेणे कठीण आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर गरिबांना म्हटलंय, गरीब हे काय आहे, विशेषण आहे, परंतु त्याला प्रत्यय लावलाय किंवा त्याला काय म्हणतात विभक्ती प्रत्यय लावल्यामुळे तो काय झालाय, नामामध्ये परिवर्तित झालेला आहे. गरिबांना, श्रीमंतांना अशा प्रकारे जर शब्द आला तर तो नाम असतो, ठीक आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी केवल वाक्य असलेला योग्य पर्याय निवडा. तर केवल वाक्य म्हणजे काय असतं, एकच विधेय आणि एकच क्रियापद असलेलं वाक्य काय असतं, केवल वाक्य, बरोबर. त्यामुळे मग पहा, संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटानं भरून गेले, आणि वगैरे हे संयुक्त वाक्यामध्ये असतं, ठीक आहे. जेव्हा तेव्हा मिश्र वाक्यामध्ये असतं. खालीलपैकी भाववाचक नामांचा गट ओळखा. तर औदार्य, पराक्रम, मारामारी, गुलामगिरी हा आहे भाववाचक शब्दांचा किंवा नामांचा गट. पुढचा पाहूयात, विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्याचे कर्मणी प्रयोगात आपण हा रिपीट झाला आहे हा प्रश्न वरती पाहिलेला आहे. नेक्स्ट पहा, उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती केली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? तर भ्रांतिमान. आता या अलंकाराबाबतीत मी जास्त काही वाचलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सांगत नाही. तुमच्यापैकी जर कोणाला माहीत असेल भ्रांतिमान अलंकार म्हणजे काय तर नक्कीच त्यांनी कमेंट करून सांगा, ठीक आहे.
पुढचं पहा, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या ओळखायच्यात आपल्याला. तर पहा, दर्प नम्रता, मर्द अमर्द, खर्चिक मितव्ययी, लंपट अनासक्त. तर मर्द आणि याचं ऑपोजिट काय होईल? नामर्द होईल, अमर्द होणार नाही. त्यामुळे सेकंड ब जो आहे तो चुकीचा आहे, बाकीचे सगळे बरोबर आहे. ठीक आहे. हकनाक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. हकनाक म्हणजेच विनाकारण. पुढचा आहे तो आपणहून माझ्याकडे आला. या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आपल्याला यातील आपणहून शब्दाचा. तर आपण आणि स्वतः हे काय आहेत? दोन आत्मवाचक सर्वनाम आहेत, बरोबर. पुढे पाहूयात आपण, पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखा. तर अधिष्ठान, अधिष्ठान म्हणजेच वास्तव्य, वस्ती ज्याला आपण म्हणू शकतो. ठीक आहे. पुढचं पाहूयात, खालील शब्द समूहातील कोणते विशेषण अयोग्य आहे? तर सुंदर अक्षर बरोबर आहे, सुंदर अक्षरे आपण म्हणतो काय, सुंदर अक्षरे. देखना मुलगा किंवा देखणी मुलगी बरोबर आहे. गोड आंबा असं पण आपण म्हणतो, गोड, खूप गोड आंबा आहे किंवा आंबा खूप गोड आहे, बरोबर आहे हे विशेषण. फक्त इथं कुठलं चुकीचं आहे मग कुरूप अप्सरा शब्दाची चुकीची जोडी सांगा. चुकीची जोडी ओळखायची आपल्याला. तर पहा, निरभ्र ढगाळ बरोबर आहे, दुराचरण सदाचरण बरोबर आहे, धीर अधीर बरोबर आहे, जर्जर आणि म्हातारा हे समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे, त्यामुळे चुकीची जोडी आहे. प्रश्नार्थक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? तर कोणी कोणी असे म्हणतात हे मात्र खरे नाही, कोणी कोणास फसू नये. आता पहा, नये म्हटलंय म्हणजे विधानार्थी वाक्य आहे, हा आत्ताच आला. ठीक आहे, तर हे कोणी येऊन गेले का, सरळ सरळ दिसतंय की प्रश्न विचारलेला आहे. योग्य विरामचिन्हे दिलेले वाक्य ओळखा. तर पहा, पकडा त्याला हे तोंडच्या शब्द आहेत, म्हणजे एखाद्याच्या तोंडचे शब्द जेव्हा आपल्याला दिलेले असतात ते वाक्यामध्ये आपण त्याला काय करतो, अवतरण चिन्हामध्ये लिहित असतो. तर ते अवतरण चिन्हामध्ये लिहिलं आणि त्याला पुढे एक स्वल्पविराम दिला आहे म्हणजे हे बरोबर आहे. आणि शेवटी काय असतं, वाक्य पूर्ण झाल्यावरती पूर्णविराम असतो, बरोबर. पकडा त्याला, तो जोराने ओरडला, म्हणजे option 4 is the correct answer. Next पहा, उद्या एकदाचा काय तो निकाल लागेल या वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्ह निवडा. तर विधान या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे शेवटी पूर्णविराम येईल. पहा, आपल्याला इथे शब्द आणि समास प्रकार यांच्या जोड्या जुळवायला सांगितलेल्या आहेत. पहिला शब्द आहे अयोग्य, तर नाही योग्य असा, तर नत्र तत्पुरुष समास आहे. दश दिशा संख्यावाचक शब्द आला म्हणजे द्विगु समास आहे. आणि इथे भेदभाव हा शब्द असावा माझ्या मते, भेदाभेद हा शब्द आपला अव्ययीभावामध्ये येऊ शकतो कदाचित, भेदभाव असा शब्द असेल इथे तर तो असेल द्वंद्व समास. त्यानंतर प्रतिवर्ष, प्रतिवर्षाची आपली लागेल जोडी अव्ययीभाव समास, कारण प्रति, हर, बे अशा प्रकारचे जे शब्द आहेत त्यांचे प्रत्यय लागतात ह्याला अव्ययीभाव समासाला, बरोबर. पुढील प्रश्न पाहूयात आपण. व्यर्थ या शब्दाचा समास विचारलाय, तर व्यर्थ या शब्दाचा समास आहे अव्ययीभाव समास. नेक्स्ट आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. लोक मला नेहमीच मान देतात. ज्या वाक्यामध्ये कर्म असतं, कर्ता आणि कर्म दोन्ही असतो, तो असतो सकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, शेतीवाडी या शब्दाचा समास ओळखायला सांगितलाय. तर शेती वाडी वगैरे वगैरे असं आपण म्हणतो, तर समाहार द्वंद्व समास आहे. नेक्स्ट आहे, जे चकाकते ते सारेच सोने नसते. वाक्यातील सर्वनामाचा प्रकार विचारलाय, संबंधी सर्वनाम आहे जे ते. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, साखर हे कोणते नाम आहे? तर साखर हे सामान्य नाम आहे. ठीक आहे. सामान्य नामाचा प्रकार पडतो पदार्थवाचक आणि समूहवाचक. तर साखर हे कोणतं आहे मग? सामान्य नाम आहे. ठीक आहे. पुढे पहा, खालीलपैकी तत्पुरुष समासाचं उदाहरण असलेला पर्याय निवडा. तर क्रीडांगण हा जो शब्द आहे त्याचं समासाचं तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, क्रीडेसाठी अंगण. झालाय व्यर्थचा समास अव्ययीभाव समास. तर हे होते आजच्या प्रश्नपत्रिकेतले 25 प्रश्न. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं. ठीक आहे. सो भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.